जय हो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत ताजी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांसाठी मिळालेला आहे मोठा दिलासा. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ कोणती बातमी आलेली आहे, ज्या बातमीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ती बातमी आनंददायी ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर त्या अगोदर तुरीची सुद्धा आनंदाची बातमी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा सांगतो, नंतर कापसाची आनंदाची बातमी सांगतो. तुरीचा यंदाही शेतकऱ्यांना आधार, उत्पादन वाढ होणार असली तरी मंदीची शक्यता नाही. ही एक प्रकारची शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. व्हिडिओ पूर्ण समजून घ्या. तुरीची लागवड यंदा चौदा टक्क्यांनी वाढली, त्यामुळे आवकेचा दबाव वाढण्याआधीच तुरीचा बाजारभाव क्विंटल मागे अडीच हजार रुपयापर्यंत घट झाली. मात्र बाजारात आणि सरकारकडे गेल्या हंगामातील शिल्लक साठा नसणे, आयातीवरील मर्यादा तसेच सरकारची हमीभावाने खरेदी यामुळे तुरीच्या भावात फार मोठ्या मंदीची शक्यता नाही. तुरीचा बाजार पुढील काही महिने सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयादरम्यान राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारामध्ये महिनाभरापूर्वी तुरीचा सरासरी भाव दहा हजार किंवा त्यापेक्षा काहीसा अधिक होता. नोव्हेंबरमध्ये तुरीला सरासरी दहा हजार ते दहा हजार पाचशे रुपये भाव होता. आता आता मात्र तूर बाजारामध्ये सरासरी सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयाच्या दरम्यान विकली जात आहे. म्हणजे तुरीच्या भावा भावात महिनाभरातच दोन ते अडीच हजार रुपयाने भाव कमी झाले आहे. देशातील सर्वच राज्यामध्ये भाव कमी झाले. खरं तर सध्या बाजारातील नव्या तुरीची आवक खूपच कमी आहे. देशात तुरीचा शिल्लक साठाही नाही, आयात मोठ्या प्रमाणात होते अशी देखील परिस्थिती नाही. तरीही नव्या हंगामातील माल बाजारात दाखल होतोय. हे सेटमेंट बाजारात निर्माण झाले आहे, त्याचा परिणाम दरावर येत आहे. मात्र तुरीच्या बाजारात आणखी घसरण होईल अशी परिस्थिती सध्या बाजारात दिसत नाही. त्यामुळे बाजारातील समीकरण जर विचार केला तर यंदाच्या खरीपातील ख बाजाराच्या समीकरणाचा विचार केला तर तुरीच्या दरात आता घट होणार नसून इथून पुढे वाढ होऊ शकते. मित्रांनो, कापसाकडे वळूया. कापसाच्या दरात सुद्धा वाढ होताना दिसत आहे. पुलगाव सात हजार दोनशे पंचवीसपर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा भाव जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. हिंगणघाट या ठिकाणी सुद्धा दरात थोडीशी वाढ होऊन सात हजार दोनशे पस्तीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंदी सेलू बाजार समितीमध्ये सुद्धा कापसाच्या भावात वाढ होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा बाजार समितीमध्ये तर कापसाला जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपयाचा दर जाऊन पोहोचलेला आहे. मित्रांनो, काटोल बाजार समितीमध्ये <clears throat> कापसाला जास्तीत जास्त सात हजाराचा दर आपल्याला आप बघायला मिळत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला या ठिकाणी सात हजार पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. मनवत बाजार समितीमध्ये सुद्धा कापसाच्या दरात वाढ होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे वीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये सहाशे सत्त्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. अकोला बाजार समितीमध्ये चार हजार शहाऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. धामणगाव रेल्वे या ठिकाणी तीन हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीसचा भाव. तर पारशिवनी बाजार समितीमध्ये पंधराशे एक्केचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरचा भाव. तर दर्यापूर या ठिकाणी तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. वडवणी बाजार समितीमध्ये चोवीसशे बत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये सहा हजार चौऱ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. तर किनवट बाजार समितीमध्ये बावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे दहाचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत.